हलो या <shranly> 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 1 phút thôi bạn. Bye. Yes. Yes, <coughs> À <coughs> <coughs> शिक्के मारायची सवय त्यांना असं दाखवलं तरी काय दिसत नाही त्याच्यावर आहे की नाही <laughs> तो एक नंबर आहे का मतदान केलंच आहे ते कळत नाही Okay. Yeah. okay. <laughs> जनतेन अधिकाधिक संखेन मतदान के पवित्र काम है देशा स्थर आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आज अतिशय सक्षमपणे महासत्ता म्हणून देश पुढे येतोय त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आशीर्वादाने राज्यामध्ये पुन्हा महायुती सरकार येणार आहे आणि अधिक राज्याच्या सर्वांगीण विकासाकरता त्यामुळे जनतेनं आशीर्वाद द्यावा अशी माझी सगळ्यांना विनंती आहे असं की मी काही ज्योतिष नाही आहे पण जो, जो काही विश्वास राज्यातल्या जनतेनं आमच्या पाठीमध्ये व्यक्त केलेला आहे विशेष करून आदरणीय मोदी साहेबांच्यावर जो विश्वास व्यक्त केलेला आहे मला वाटतं राज्यामध्ये एकशे पासष्ट एकशे सत्तर जागा महायुती येतील याच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे असं की जनतेचं परवरून जनतेने माझं प्रेम केलेला आहे गेल्या वर्षी मला वाटतं मला ऐंशी हजार नऊ हजार मतांनी मला निवडून दिलं होतं या निवडणुकीत मला वाटतं जनतेच्या विश्वासावर आणि आदरणीय मोदी साहेबांच्या आशीर्वादाने लाखाच्या पुढे निश्चितपणे मत देखील मिळेल याच्याबद्दल माझ्या मनात विश्वास आहे एकंदर या एकूण आठवी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये जो एकमेकांच्या विरोधामध्ये जो प्रचार केला गेला त्या काही घटना घडल्या काय वाटतं आपल्याला नाही मी तर कधी निवडणुकीमध्ये कोणत्याही निवडणुकीत प्रचाराची पातळी कधी सोडली नाही माझी पुरात उमेदवारांना फक्त शिवाजी लाखोऱ्यात व्हायला मला मी तशी काही दखल घेतली नाही कारण मी त्यांच्यावर कधी भाष्य केलं नाही परंतु मला वाटतं एक अतिशय व्यक्तिगत स्वरूपाची निवडणूक आमच्या मित्र हो थोरात त्यांनी माझ्यावरून लढवली ज्या भाषे टीका केली शेवटी मला नंतर मग त्या बाबतीमध्ये त्याचा त्या बाबतीत मलाही सुद्धा एक भूमिका घ्यावी लागली निवडणूक ह्या विकासावर लढल्या गेल्या पाहिजे दोनदा महाय विकासाकडेकडे आघाडीकडे कोणत्याही विकासाचा मुद्दा नव्हता आमच्या मुख्यमंत्री लाडके बहीण सारखी योजना प्रभावी अंमलबाजींनी झाली पीक विम्याची रुपये पीक विम्याच्या माध्यमातून कोट्यात रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले सोयाबीन कपाशीचं अनुदान दुधाचं अनुदान वयश्री योजना किंवा तुमचं आयुष्यमान भारत आजही मोदी साहेबांच्या सुरू त्यांनी सुरू केली ऐंशी टक्के मोफत धान्याची योजना असेल आमच्या सरकारनं सुरू केलेली योजना आहे मला वाटतं महाविकास आघाडी सारख्या काही का नाही त्यांनी अडीच वर्षामध्ये कोविडच्या काळामध्ये या राज्यातल्या जनतेला वार सोडलं होतं त्यामुळे जनता जनता हे विसरणार नाही त्यामुळे सांगण्यासारखं काही नाही त्यामुळे व्यक्तिगत टीका करणं एवढंच एक त्याच्यात अजेंडा होता काल नाना पटोले यांच्या माझी आयपीएस अधिकारीने आरोप केले तर क्रिप्टोकरन्सी मधले जे पैसे लोकसभेमध्ये वापरले सगळी निवडणूक संपल्यानंतर सगळ्या जे काही आरोप झाले असतील निश्चितपणे सरकार चौकशी करेल